शास्त्रीय संगीत क्षेत्रात आपल्या सप्तसुरांनी जगावर मोहिनी घातलेल्या मिरजेच्या सतार व तानपुऱ्याला भौगोलिक मानांकन जीआय प्राप्त झाले आहे. या मानांकनामुळे मिरजेत उत्पादन होणाऱ्या सतार व तानपुऱ्याला आंतरराष्ट्रीय बाजारात ब्रँड म्हणून मान्यता मिळाली आहे. या मानांकनामुळे तंतुवाद्य व्यवसायाला बौद्धिक संपदा हक्क कायद्याचे संरक्षण मिळण्यासह उत्पादन वाढीसाठी फायदा होणार आहे. लवकरच मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जीआय मानांकनाचे प्रमाणपत्र मिळणार असल्याची माहिती तंतुवाद्य व्यावसायिक बाळासाहेब मिरजकर यांनी आपल्या लोकप्रिय JP न्यूजशी बोलताना दिली.
नमस्कार, मी बाळासाहेब मिरजकर. मिरजेतल्या जगप्रसिद्ध अशा तंतुवाद्य कलेला या ठिकाणी GI सारखा मान्यता मिळाल्यामुळे आज आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होतो आणि अभिमानही वाटतो. गेली 200-250 वर्षापासून ही मिरजेतली तंतुवाद्य निर्मितीची कला आमच्या पूर्वजांनी अथक प्रयत्न करून या ठिकाणी या आजच्या घडीला तिला नावारूपाला आणलेलं आहे. यापुढच्या काळातसुद्धा GIमुळं आणि माझ्या दोन्ही मुलांनी हा प्रयत्न अतिशय अथक प्रयत्न केलेला आहे. मोहसिन मिरजकर आणि मुबीन मिरजकर या दोघांनी GIसाठी खूप प्रयत्न केले आणि आज तो दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. आणि या GIमुळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेवर मिरजचे तंतुवाद्य अधिकच निर्यात होतील, त्याचबरोबर पर्यटन वाढीसाठी या गोष्टीचा लाभ होईल.